P B C Matrubhumi like करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा.
यासाठी प्रशासनासोबतच विविध राजकीय पक्ष, सामाजिक संघटना आणि सामाजिक कार्यकर्ते सुद्धा या ठिकाणी सरसावल्याचं आपण पाहतो आहोत. या ठिकाणी पाचोऱ्यात रोटरी क्लब आणि संध्याकाळ कट्टा यांच्या वतीने मतदानाची जनजागृती नागरिकांमध्ये होण्यासाठी या ठिकाणी आवाहन करण्यात आलं. आपल्यासोबत रोटरी क्लबचे काही मान्यवर पदाधिकारी आहेत. नेमका आपल्या या उपक्रमाचा काय उद्देश होता आणि आपण काय आवाहन केलंय मतदारांना?
प्रशासनाने विविध माध्यमातून मतदारांना मतदान करण्यासाठी जागृत केले आहे. त्यात भर म्हणून आम्ही पाचोरा भडगाव रोटरी क्लब व संध्याकाळ कट्टा आमचा एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्या माध्यमातून आम्ही साई मंदिरापासून कॉलेजच्या दोन्ही बूथपर्यंत रॅली काढली असून सर्वांना मतदान करण्याचे आवाहन केले. लोकशाहीच्या या महोत्सवात सर्वांनी सामील व्हावे हीच आमची अपेक्षा आहे. त्याकरता आम्ही प्रशासनाला हातभार लावण्यासाठी या रॅलीचे आयोजन केले. सर्व मतदारांना आवाहन करतो की सर्वांनी मतदान करून आपला मतदानाचा हक्क गाजवावा ही नम्र विनंती.
धन्यवाद. मतदानाचा पवित्र हक्क नागरिकांनी आवर्जून बजवावा यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार करत आहोत, अशी भावना या ठिकाणी या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेली.